Tharla Tar Mag मालिकेत कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं गुपित सर्वांसमोर आल्यापासून सध्या सुभेदारांच्या घरात सायलीशी कोणीही नीट बोलत नाहीये. तिला फक्त अर्जुनचा आधार असतो. हळूहळू सासूबाई कल्पना आणि पूर्णा आजीचं मन पुन्हा एकदा जिंकण्याचा सायली प्रयत्न करत आहे. मात्र आता लवकरच सायलीला सुभेदारांच्या घरातील आणखी एका व्यक्तीची मनधरणी करावी लागणार आहे. काही दिवसांपूर्वीच अर्जुनची सख्खी बहीण अस्मिता तिच्या नवऱ्याकडे राहायला गेल्याचं पाहायला मिळालं होतं. पण आता अस्मिता मालिकेत पुन्हा एकदा एंट्री घेणार आहे. अस्मिताची भूमिका साकारणाऱ्या मोनिकाच्या इंस्टाग्राम स्टोरीवरून चाहत्यांना मोठी हिंट मिळाली आहे. खरं तर मोनिका आई होणार असल्याने तिने या मालिकेतून ब्रेक घेतला होता. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस शूटिंग पूर्ण झाल्यावर मोनिका सुट्टीवर गेली होती. यानंतर मार्च महिन्यात अभिनेत्रीला मुलगी झाली. अभिनेत्रीच्या डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यानुसार आता मोनिकाची चिमुकली लेक तीन महिन्याची झाल्यावर ती पुन्हा एकदा कामाला सुरुवात करणार. मोनिकाच्या या व्हिडिओमधील अस्मिताच्या भूमिकेसारखा हुबेहूब लुक आणि यामधील बॅकग्राऊंड पाहता तिची ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर एंट्री झाल्याची दाट शक्यता आहे. या दरम्यान ठरलं तर मग मालिकेत अस्मिताची एंट्री केव्हा होणार, तिच्या एंट्रीनंतर सायलीच्या आयुष्यात काय बदल होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर ठरलं तर मग मालिकेत अस्मिताला पुन्हा एकदा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.